नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदास आठवले सोमवारी जत दौऱ्यावर. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदास आठवले सोमवारी जत दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते तालुक्यातील विविध विकास कामाचे लोकार्पण कार्यक्रम होणार आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India Jath तालुक्याच्या वतीने दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी
तालुक्यातील बहुसंख्य नागरिकांनी मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. दौऱ्याची माहिती देताना माननीय संजयराव कांबळे.
जत या ठिकाणी केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हे जत तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा दौरा असा आहे की एक वर्षापूर्वी जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये एक कोटीचा निधी त्यांनी दिला, त्यामधून सत्तर लाखाचं डांबरीकरण रस्ता घेतला, तो पूर्ण झाला. त्याच पद्धतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका व सभागृह नॅशनल हायवे सनमडीकर हॉस्पिटल शेजारी हे सभागृहाचं काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी या दोन्ही कार्यक्रमाचं लोकार्पण कार्यक्रम आदरणीय माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेबांच्या हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष जतचे लोकप्रिय आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब आहेत. त्याचबरोबर माजी आमदार देखील या कार्यक्रमाला आहेत आणि तालुक्यातील सर्व नेते मंडळी आहेत. त्याचबरोबर आमच्या सांगलीचे रिपाईचे अध्यक्ष, फादर बॉडीचे राजेंद्र खरात, सेवक पदम युवक अध्यक्ष आणि आमच्या आदरणीय जिल्ह्याचे धडाडीचे नेते, माजी नगरसेवक, प्रदेश सचिव रिपब्लिकन पक्षाचे जगन्नाथदादा ठोकळे, जिल्ह्याचे सर्व नेते, सांगली जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष, युवक अध्यक्ष, जिल्ह्यातले पदाधिकारी, जत तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम शोभा वाढवावी. आठवले साहेब हे जत शहरामध्ये ठीक बारा वाजता येणार आहेत आणि हा दोन्ही कार्यक्रम लोकार्पणाचा होणार आहे. आदरणीय आठवले साहेब गेले पस्तीस वर्ष या जत तालुक्यातील दुष्काळी गावासाठी म्हैसाळचं पाणी असेल, या पाण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, नेहमी जत तालुक्याचा विषय दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये मांडतात. त्याचबरोबर ज्यावेळी आपत्कालीन व्यव असेल, पाणी निसर्गाच्या अवकृपेमुळं पाऊस भरपूर झाला, नुकसान झालं, त्यावेळी देखील आठवले साहेब या जत तालुक्याच्या दौऱ्यावर येतात. त्यांना आत्मीयता आहे, ते नेहमी जत तालुक्यावर त्यांची कृपादृष्टी आहे आणि म्हणून मी जत तालुक्याला जनतेला विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानमध्ये ठीक बारा वाजता सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. ही मी जत तालुका व रिपब्लिकन पार्टी शहर यांच्या वतीनं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.